नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यासंदर्भातील एक मोठी अपडेट आहे, त्या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, हा निधी आता 2000 ऐवजी शेतकऱ्यांना 4000 रुपये हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकर जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, याची तारीखही घोषित करण्यात आली आहे. मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामधील कोणते शेतकरी पात्र असतील, तसेच हा हप्ता कोणत्या दिवशी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्या संदर्भातील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर हा हप्ता कधी येणार आहे, तसेच या हप्त्यातील किती वाढ करण्यात आली आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर हा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, याची तारीख ही अधिकृतरित्या राज्य सरकारद्वारे सांगण्यात आलेली नाही, परंतु जर यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांना हा हप्ता 8 ते 10 फेब्रुवारीच्या दरम्यान हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये आता वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, यामध्ये आता शेतकऱ्यांना 4000 रुपये हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी मिळणार असे प्रत्येक शेतकऱ्यांना एक ओढ लागली होती. यामध्ये जर पाहिलं तर PM किसान सन्मान निधीचा हप्ता आत्ताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात आलेला आहे आणि नमो शेतकरीचा हप्ता अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात आलेला नव्हता. तर याची तारीख जर पाहिली 8 ते 10 फेब्रुवारी दरम्यान हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा होऊ शकतो. मित्रांनो, याची अधिकृतरित्या अशी कोणतीही तारीख आतापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली नाही, परंतु यामध्ये जर पाहिलं तर 8 ते 10 फेब्रुवारीच्या दरम्यान हा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आता हे 4000 रुपये हे शेत जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील काही अटी आहेत. जर यामध्ये अटी जर पाहिल्या तर शेतकऱ्यांनी eKYC केलेली असणं आवश्यक आहे. तसंच ज्या शेतकऱ्यांचे eKYC केलेली नाही हा हप्ता देण्यात येणार नाही. तसेच ज्या शेतकऱ्यांचे आधार बँक सीडिंग म्हणजेच आधार बँक संलग्न असणं आवश्यक आहे. जर ज्या शेतकऱ्यांचे आधार बँक संलग्न असेल अशा शेतकऱ्यांना देखील हा हप्ता देण्यात येणार नाही. तर मित्रांनो, या काही अटी होत्या आणि हे निकष जर पूर्ण असतील तरच हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे 4000 रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर PM किसानचा हप्ता मिळाल्यानंतर आता नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी मिळणार असे प्रत्येक शेतकऱ्याला एक ओढ होती. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर हा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे आणि मित्रांनो, हा हप्ता आता 4000 रुपये हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर राज्यातील एकूणच देशातील अर्थव्यवस्थेचा पाया म्हणजे शेती आणि शेतकरी, परंतु मागील काही वर्षापासून शेतकरी हा वेगवेगळ्या संकटाचे अक्षरशः कोलमडून पडलेला आहे आणि त्यामुळे आता शेतीकडे वळणारा तरुण वर्ग देखील आता कमी झाल्याचे स्पष्ट झाले आहे. परंतु शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी व आर्थिक सहाय्य म्हणून सरकारने ही काही योजना केलेली आहे, म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधी योजना. या योजनेमुळे आता शेतकऱ्यांना या योजनेचा हा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये राज्य सरकारने 2019 साली PM किसान सन्मान निधी योजना ही सुरू करण्यात आली होती. या योजनेच्या अंतर्गतच देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून वार्षिक 6,000 रुपये हे देण्यात येत होते आणि ही योजना पूर्ण देशभरात अजूनही सुरू आहे. आणि या योजनेचे आजवर 19 हप्ते 2,000 प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे जमा करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, याच धर्तीवर आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी देखील महाराष्ट्र सरकारकडून ही जाहीर करण्यात आले आहे आणि त्याचाच हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधीची पहिला हप्ता हा 26 ऑक्टोबर 2023 रोजी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात आलेला होता. आणि मित्रांनो, तेव्हापासून हे शेतकऱ्यांना रेग्युलर 4 महिन्याला 2,000 रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे जमा करण्यात येत होते. पण मित्रांनो, आता यामध्ये वाढ करण्यात आलेली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे 4,000 रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, यामधील जर पाहिलं तर काही शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. या अपात्र करण्याची कारणे जर पाहिली तर शेतकऱ्यांची KYC पूर्ण नसणे, तसेच शेतकऱ्याचे बँक खाते आणि आधार लिंक म्हणजे संलग्न नसणे, या काही कारणांमुळे यातून या शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आले आहे. तर मित्रांनो, याचे स्टेटस जर चेक करायचे असेल तर यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देण्यात आली आहे, तिथून आपण हे स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.